नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. जाणून घेणार आहोत काय बाजार भाव होते कोथिंबीरचे, आल्याचे आणि मेथी आणि जर शक्य असल्यास शेपूचे पण. झाला लिलाव? लिलाव झालेला आहे. आता बघूया काय बाजारभाव गेलेले साधारण. आज बघूया आपण. आज लवकर बा लिलाव झालेला आहे. काय भाव गेले दादा? मेथी आहे दादांची, तीन हजार रुपये भाव गेलेला आहे. चांगल्या क्वालिटीची मेथी आहे, पाहू शकतो. तीन हजार रुपये भाव गेलेला आहे. वजन पण चांगलं आहे, दीड एक किलो असेल का? हां, शेकडाचे असत आहे. तीन हजार म्हणजे तीस रुपयाला एक जोडी गेलेली आहे साधारण. ही काय भाव गेली दादा? ही पण तीन हजार रुपये गेलेली आहे. ही गेलेली आहे एकोणतीसशे रुपये. चांगली क्वालिटी होती मेथी. आणि कोथिंबीर काय भाव गेली भाऊ?
कोणाची वाटा भरायची?
कोथिंबीरची आवक कमी आहे आज. मला काय गेलं मेथी भाव? कोथिंबीर काय भाव गेली? अडीच. कोणती व्हरायटी होती?
हे रामशेष.
रामशेज. अडीच हजार रुपये भाव मिळालेला आहे रामशेजला. क्वालिटी बघू शकतो. अडीच हजार रुपये भाव.
पस्तीसशे.
पस्तीसशे रुपये. आणि कोणती व्हरायटी होती?
विजय शीतलचं कलश शिरस तुमचा कलश शिरस
कलश. पस्तीसशे रुपये भाव गेलेला आहे. चांगली क्वालिटी होती, पाहू शकतो.
लेबल दाखवतो.
पस्तीसशे रुपये भाव. थोडासा चांगला कव्हर झाला आहे आता.
हा, बाजार तो बाजार क्वालिटीचे माल विकतात.
बाजार कव्हर झालाय दादा. हां, क्वालिटीनुसार मालला रेट मिळतोय.
शेपू चोवीसशे रुपये गेले.
ही कोणती? चोवीसशे रुपये.
चोवीसशे शेपू.
शेपू कुठे तुमची? बरं, भाऊंची शेपू पण होती, ती चोवीसशे रुपये गेलेली आहे. बघू शकतो आपण पावती.
शेपू चोवीसशे पाच रुपये,
चोवीसशे रुपयाची शेपू गेलेली आहे आणि जी कोथिंबीर जी आहे ती पस्तीसशे रुपये गेलेली आहे, पस्तीसशे पंधरा रुपये.
पस्तीसशे रुपये.
सो चांगला कव्हर झालेला आहे मार्केट आज. बरं वाटतं जेव्हा शेतकऱ्याला भाव मिळतो, आनंदाची गोष्ट आहे.
हिला पापडी म्हणतात आणि तिला वालपापडी.
अच्छा, वालपापडी. ही याला काय म्हणतात? पापडी.
पापडी ती दुसरी असते लांबवाली, तिला वालपापडी.
ही हा, ही पापडी आज काय रेंज होती आता?
मुरमुरा म्हणतात, मुरमुरा.
ही कोणती आहे?
ही पापडी.
ही पापडी काय भाव गेली आज?
हे भाव नाही लागला अजून, शेवट दहा वाजता लागतो.
बस. अच्छा अच्छा तरी रेंज काय चालू आहे साधारण? चार एक?
नाही, रात्री महाग होतं जरा, का पासष्ट सत्तर रुपये लागले काल.
काल का किती रुपये गेली होती?
पासष्ट ते सत्तर.
अच्छा, आणि गुजरात साईडला जास्त खाल्ली जाते ना?
हो, गुजरात, मुंबई.
पाच मुंबई पासष्ट ते सत्तर रुपये गेलेली भाव कालचा रेट आहे.
हं. हो, आणि परवा दिवशी पाच पंचेचाळीस ते पन्नास रुपये.
पंचेचाळीस ते पन्नास होता. चलो, धन्यवाद. पापडी आज नवीन नाईट आपण कव्हर केलेली आहे आज. पिंपळ साईडला वाल पापडी म्हणून येते, तिचे रेट्स कमी आहे. ही पापडी होती. आता आपण कव्हर करणार आहोत आल्याचे भाव. काय रेंज होती आल्याचे, सरांना जाणून घेणार आहोत. सर, काय रेंज होती हो आज
आज सत्तर पर्यंत होती.
आणि सुरुवात?
सुरुवात आहे ना चाळीस पासून सत्तर पर्यंत.
चला, चांगला भाव वाढला थोडासा.
आज वाढला, आज माल कमी होता ना.
माल कमी होता हा? आज जर ओव्हरऑल बघितलं ना, कोथिंबीर पण माल कमी होता, आल्याचा पण माल कमी होता, त्यामुळे जो भाव आहे तो थोडासा अर्थातच चांगला मिळालेला आहे. चाळीस ते सत्तर आर आल्याची रेंज होती. कोथिंबीर देखील आपण कव्हर केलेली आहे, साधारण पस्तीसशे पण कव्हर केलेली आहे, तीन हजारपर्यंत गेलेली आहे. त्यानंतर पापडी कव्हर केलेली आहे आपण, कालचा भाव कव्हर केला होता. मेथी पण चांगली तीन हजार रुपये गेलेली आहे आणि शेपू चोवीसशे रुपये भाव. सो आशा करतो तुम्हाला बा भाजीपाला जो जो आहे मार्केटचे बाजारभावाचा अंदाज आला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि आपले जे व्हिडिओ आहे ते तुम्ही जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील काय मालाचे भाव आहेत शेतीमालाचे त्याचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.